आता बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भातली. या निवडणुकांसाठीच्या हालचालींनाही वेग आलाय. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले. अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये pune, nagpur, thane, nashik, pimpri-chinchwad, navi mumbai, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली या महापालिकांचा समावेश आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या महापालिका निवडणुका होण्याच्या दृष्टीने हे पाऊल मानण्यात येते. अभिषेक मुठळ आपल्याला अधिकची माहिती देतील. अभिषेक, हे आदेश येणं येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या तारखांच्या दृष्टीने किती महत्वाचं आहे? म्हणजे लवकरच आता महापालिका निवडणुका होणार तर?
अश्विन, नक्कीच एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम कुठेतरी वाजायला सुरुवात झालेली आहे.
हो, बर.
एकूणच प्रभाग रचनेसंदर्भात निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं होतं की राज्य सरकारने ते करावेत आणि त्याच प्रकारे आता सध्याला जर का पाहायचं तर नगर विकास विभागाकडनं शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामध्ये सर्वात प्रथम जर पाहायचं तर मुंबई महापालिकेसंदर्भात दोनशे सत्तावीस प्रभागानुसार ही निवडणूक आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये जुन्या प्रभाग रचनेनुसारच ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या मुंबईत आपल्याला होताना पाहायला मिळेल.
हम्म बर.
दुसरीकडे ज्या अ, ब आणि क वर्गातल्या महानगरपालिका आहेत त्यांचे देखील चार सदस्यीय प्रभाग आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये राज्यातील pune असेल, nagpur असेल, thane असेल, nashik असेल, navi mumbai असेल, pimpri-chinchwad यासह इतर ज्या महापालिका आहेत त्यांचे चार सदस्यांचे प्रभाग आपल्याला असताना पाहायला मिळेल.
हम्म हम्म ठीक आहे,
दुसरीकडे ड वर्गातले देखील महापालिकेचे प्रभाग रचना ठरवण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये देखील चार सदस्य किंवा मग एक किंवा दोन याच्यामध्ये पाच सदस्य किंवा तीन सदस्य आपल्याला असताना पाहायला मिळतील.
ठीक आहे. धन्यवाद अभिषेक या माहितीबद्दल.